नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नादेव टू चॅनल तुमचं सहर्षाचं स्वागत करत आहे. मंडळी, आज भव्यदिव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडलं. एक आदत अनेक बैल गारळेवाडी इथे. आजच्या गारळेवाडी ह्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा तेजा डॉन पळाला आणि विठ्ठल नाना यांचे तिन्ही टॉपचे नवीन खरेद्या तेजा, नाग्या आणि बदला आजच्या मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळाले. तर मंडळी, आजच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांची नवीन खरेदी सर्वात मोठी चालू सीझनचा एक चांगला तुफान वेगाचा पळ असणारा तेजा डॉन आजच्या मैदानामध्ये फायनलला पात्र झाला आणि गुलालाचा मानकरी ठरला, आजच्या मैदानाचा मानकरी ठरला. तर मंडळी, आपण बघितलं गट क्रमांक दोनमध्ये आपला सर्वांचा लाडका तेजा पळाला. तेजासोबत नाशिकचा एक बैल पळाला बघा. तर मंडळी, तेजा आणि विराट गट क्रमांक दोनमध्ये पळाले आणि त्यानंतर सेमीसाठी प्रवेश केला. सेमी क्रमांक तीनमध्ये पळाले. सुट्टा आणि सुट्टा आणि सुट्टाच निकाल घातला सेमीमध्ये पण. आणि फायनल व्हिडिओ शूट करेपर्यंत आता तर झाला नाही. फायनल झाल्यानंतर आपल्याला समजेल नक्कीच आज तेजा चांगला जबरदस्त कमबॅक करताना आपल्याला दिसेल, कारण की तेजासोबत जो बैल पळाला तो देखील सुंदर पळाला आणि तेजा तर सेमीला तेजाला खतरनाक स्पीड लागलं. तर मंडळी, त्यानंतर सेमी क्रमांक तीनमध्ये विठ्ठल नानाचा तेजा पळाला आणि सुट्टा आणि सुट्टा निकाल घेतला तेजा डॉनने. त्यानंतर सेमी क्रमांक चारमध्येच विठ्ठल नाना यांची नवीन खरेदी नाग्याबाई नाग्याबाईसुद्धा सेमी क्रमांक चारमध्ये होता. तर सेमी क्रमांक चारमध्ये नाग्या तास क्रमांक सहावरती होता, पब्लिक साईडने होता. तर मंडळी, नाग्याच्या सेमीमध्ये नक्की काय घडलं, नाग्याच्या सेमीमध्ये हा प्रकार घडला, तर बघूया. तर चला, तर मंडळी, नाग्याच्या सेमीमध्ये काय घडलं माहिती आहे का? सेमी सुटला, सेमी क्रमांक चार सुटला आणि तास क्रमांक सहावरती नाग्या होता. त्यावेळेतच नाग्याची सुट्टी थोडी लेट झाली. जो काय नाग्यासोबत फिक्स माहिती नाही पेहऱ्याचं नाव कोण होतं, तो काय पेहरा होता तो थोडासा क म्हणजेच थोडा लवकर सुटला आणि नाग्याची सुट्टी ही थोडी लेट झाली लेट झाली गाडी जागीच फिरली बघा. कारण की हा नाग्या समज गपकन अशी गाडी झाली आणि गाडीने बुडातच तास पलटी केलं. त्याचमुळे आजच्या मैदानामध्ये नाग्याची सुट्टीला थोडा घोळ झाला आणि सुट्टीला जर घोळ जर नसता झाला नाग्याच्या, असा प्रकार जर नसता घडला, शंभर टक्के गाडी जबरदस्त पळाली असती नाग्याची पण आणि फायनलला प्रवेश नक्कीच केला असता. कारण की गटी सुट्टाच पास केला होता नाग्याने आणि चांगली जबरदस्त गाडी गटाला देखील नाग्याची पळाली होती. गट क्रमांक एकवीसमध्ये नाग्याची गाडी पळाली. तर मंडळी, सेमीमध्ये असा प्रकार घडला बघा. नाग्याच्या सुट्टीमध्ये बराच घोळ झाला, कारण की आगमागं दोन्ही बैल सुटले, समान बैल सुटले नाही. समान जर बैल सुटले असते सेमी क्रमांक चारमध्ये नाग्याची गाडी शंभर टक्के जबरदस्त पळाली असती आणि शंभर टक्के खतरनाक स्पीड लागला असता आणि फायनलचा गुलाल नक्कीच घेतला असता. पण आज नक्कीच तेजा डॉन फायनल आहे विठ्ठल नानाचा आज आनंदच आहे. विठ्ठल नाना यांच्या प्रेमींना देखील आजच्या मैदानासाठी तेजा डॉनला खूप साऱ्या शुभेच्छा आणि फायनलचा गुलाल घेतला तेजा डॉनने. फायनल बघूया थोड्याच वेळात आपल्याला बघायला मिळेल आणि फायनलला देखील तेजा डॉनचा खतरनाक स्पीड आणि आज मोठा धमाका तेजाचा देखील आपल्याला बघायला मिळाला. तर अ, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.